नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सी बी एस ई शाळेची जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात एकूण सोळा पदासाठी आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. रिक्वायर्ड पाहिजेत Siddhivinayak Public School C B S E Tadgaon, C B S E application number दिलेला आहे, तालुका अर्जुनी मोरगाव, डिस्ट्रिक्ट गोंदिया. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. Applications are invited for the following positions. खालील पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. पोस्ट दिलेली आहे Assistant Teachers T G T oblique P G T. खाली विषय दिलेले आहे Maths, Physics, Biology, Chemistry. Number of vacancy चार व्हेकन्सी आहे. क्वालिफिकेशन दिलेलं आहे B S C oblique M S C B Ed, म्हणजे B S C B Ed किंवा M S C B Ed चालेल. खाली याखालीसुद्धा विषय दिलेले आहे Maths oblique Physics oblique Biology oblique Chemistry. त्यानंतरची पोस्ट आहे Assistant Teachers T G T oblique P G T. विषय दिलेले आहे English oblique Hindi. Number of vacancy दोन दिलेले आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन्स दिलेलं आहे B A E L T, M A English Hindi, B Ed. त्यानंतरची पोस्ट आहे Assistant Teachers T G T, ब्रॅकेटमध्ये पहा S S T, Social Studies. Number of vacancy दोन दिलेले आहे. Qualifications B A oblique M A B Ed. विषय दिलेले आहे History oblique Geography oblique Political Science. त्यानंतरची पोस्ट आहे Assistant Teachers P R T, Assistant Teachers प्रा Primary Teacher. Number of vacancy तीन दिलेले आहे. Qualifications B S C D Ed oblique B Ed, म्हणजे B S C D Ed किंवा B S C B Ed चालेल. त्यानंतरची पोस्ट आहे Art Teacher. Number of vacancy एक दिलेली आहे. A T D, Art Teacher Diploma किंवा B F A, Bachelor of Fine Arts degree सुद्धा चालेल. त्यानंतरची पोस्ट आहे Sport Teachers, male one and female one, म्हणजे एक पुरुषासाठी आणि एक महिलासाठी आहे. नंबर ऑफ वेकन्सी दोन. बी पी एड क्वालिफिकेशनमध्ये पहा, बी पी एड मागितलेलं आहे. B P Ed means Bachelor of Physical Education. त्यानंतरची पोस्ट आहे Counsellor oblique Wellness Teacher. Number of vacancy एक दिलेली आहे आणि यासाठी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे एम ए सायकॉलॉजी. आणि सर्वात शेवटची पोस्ट आहे Special Educator. Number of vacancy एक. क्वालिफिकेशन्स दिलेलं आहे R C I approved diploma. खाली पहा, सूचना दिलेली आहे, Fluency in English is a must for all the positions. त्यानंतर आहे salary no bar for the deserving candidates. Fresher can also apply.
Interested and eligible candidates have to send their resume and scan documents on the school email I D before an interview. Only suitable candidates will be called for an interview. या ठिकाणी रिझ्यूम आणि स्कॅन डॉक्युमेंट्स हे इंटरव्ह्यूच्या आधी आपल्याला दिलेल्या ईमेल I D म्हणजे शाळेच्या ईमेल I डीवर पाठवायचे आहे. ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.